छानपैकी ऊन पडलेलं आहे आणि आपली सकाळी सकाळी कामं चालू आहेत. मस्तपैकी दारामध्ये पहिलं सडा घातलेला आहे, छानपैकी रांगोळी घातलेल्या आहेत, पायऱ्या धुवून घेतल्यात आणि तुळशीपुढी छानपैकी रांगोळ घातलेली आहे. मस्त वाटतं सकाळी, प्रसन्न वाटतं. चिमण्यांना तांदूळ घालून आलेली आहे मी. सूर्यनारायण बाप्पा चमकतायत आणि सगळ्यालाच ऊन पाहिजे, खूप सारी थंडी आहे आता. तर मोनाजी आलेली आहे खाली आणि मृदुला आजी आणि अम्मा बसल्यात येऊन उन्हाला, कवळं ऊन आहे. आम्ही इकडं स्वयंपाक करतोय आजकाल चुलीवर. चुलीची पण छानपैकी पूजा झालेली आहे हळदी कुंकू लावून. याच्यावरती काय शिजायला टाकले, डाळ टाकलेली आहे. तर आज घातले मुगाची डाळ, म्हणजे एक दिवशी तुरीचं एक दिवशी मुगाचं, कारण त्यांना पण ॲसिडिटीचा वगैरे त्रास नको व्हायला म्हणून छानपैकी असं डाळ शिजवून घेतो आता मुगाची. ह्याच्यामध्ये टाकलेला आहे भोपळा, टमॅटो, हळद. तर मस्तपैकी शिजवून घ्यायची डाळ आणि याचं वरण बनवायचं आहे आपल्याला. तर आज आहे तुळशीचं लग्न. Good morning.
Good morning.
मस्त वाटते ना उन्हाचा?
हो, अजून कवळच आहे.
अजून कवळच आहे म्हणूनच छान वाटते. Good morning.
Good morning.
कसं वाटतंय?
हा, छान आहे.
काय म्हणते आम्मा?
ऊन लागतं ते बरं वाटतं जरा.
हा, म्हणूनच बसायचं. आशीर्वाद. आता हिची भाषा मला बी कळणार नाही. खाली येऊन बसले आज, कशी काय आले लवकर माहिती नाहीये. हा, आणि स्वेटर का नाही घातलं?
हो, आमच्या पाठून लगेच उठली.
काय लगेच उठली? म्हणायचं ना नको उठू.
सांगितलं तरी परत येते.
खूप छान वाटतं इकडं, मस्त वाटतं. अजून सकाळचा टाइम म्हणजे गारटा आहे भरपूर, पण ऊन पडतंय. चिमण्यांना तांदूळ वगैरे टाकलेले आहेत तिकडं मस्त. आणि चिमण्या ह्या बाबळीच्या झाडावर बसतात. जुली खुर्चीवर आरामशीर बसलेली आहे, लुशी इथं बसलेली आहे. कारण लुशी जुली पण रोज बघायला पाहिजे, भेटायला पाहिजे लुशी जुलीला पण. ए मोनाजी, थोडंसं लाकूड सरकावतीस त्याच्या खाली नंतर. हा हा, दूर लागेल डोळ्याला, तिकडं नको बसू. तर जाऊया वरती काय चाललंय बघूया. कलावती आजी इथं बसलीये, त्याला घेऊन जा उन्हात. हो ग, हो हो, जा उन्हात.
नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिघन तेथील प्रमाण नेनवे वेदांसी के जीवजंतुसी केवी ज्ञानदेवा फल नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे.
स्वेटरचं काय केलंय ते? बापरे बापरे बापरे, काय केलंय त्या स्वेटरचं? दुसरं घाला.
एक तत्व नाम दृढ धरी मना हरीसी करुणा येईल तुझी.
आहे की आपल्याकडे? मग ती काय कशाला घातलं?
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेची सद्गत जपेस अनंता.
नका घालू ते. हा, नाहीतर धुवायला लावून मी शिवायला लावते, मग तुम्ही वापरा.
पायरा आणि पंथा जाशी धनी ज्ञानदेवा म्हणून जपमाळ अंतरी धरोनिशी हरी जपे सदा.
हा, मला माहीतच नाही एवढं फाटले. कधी फाडलं तुम्ही?
सर्व सुख गोरी सर्व शास्त्रे निवडी रिकामा अर्ध राहू नको.
हा बर, मी ना शिवून द्यायला सांगते तुम्हाला, ते आवडतंय ना, लांब आहेत म्हणून.
लतिका व्यवहार सर्व संसार वाया निर्धार करी.
बर, शिवल्यावर होतं ते व्यवस्थित हातावर.
नाममंत्र जप कोटी जाईल पाप. कृष्ण नामे संकल्प धरुनी राय.
हां, तर आणि ताई आपल्या छानपैकी हरिपाठ म्हणतायत.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची या कुणा जाते तारण पांडवा गई.
चहाला कप ठेवलेले आहेत. छकुलीकडे जाऊया. छकुली आज आतमध्ये आहे, कारण छकुलीची रात्रीपासून तब्येत जरा खराब झाली. खराब म्हणजे रात्री ताप आला होता आपल्या छकुलीला. बरी आहे का छकुली तू?
थोडं बरं आहे.
बरं आहे.
हो.
काय होते आता?
थंडी वाजते.
थंडी वाजते आहे.
हो.
थंडीचे दिवस आहेत ना ही, खूप थंडी आहे, कळलं?
हां. हो.
मग थंडीमुळं होतं तसं.
हां.
हां, बरं वाटतं ना पण आता?
हो. हां, बरं.
ताप कमी झाला का तुझा?
तर कमी झाला.
इतकी नाजूक आहे ही आणि हिचं वय पण जास्त आहे. थंडी जास्त सुटली आहे, त्याच्यामुळं काही सांगता येत नाही. आणि वयस्कर माणसाचं तर बापरे बापरे, मला खूप अनुभव आहे. कधीही काहीही होतं, कधी पण काय पण दुखतं लहान लेकरासारखं. पण बरं आहे ना छकुली तू?
हा, थोडं बरं आहे.
बरं आहे थोडं.
बरं आहे.
गोळी खाल्ल्यावर कसं वाटलं रात्री?
बरं वाटलं.
बरं वाटलं.
हां.
बरं. कधी न झोपणारी, सतत हसणारी आणि बडबड करणारी, तरी पण हसू आहे तोंडावर, पण टन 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 उडायला लागली आहे, गडगड गडगड असं.
अचानक काही बी होतं गारठ्यात, गारठ्याने काही बी होतं, काय सांगता येत नाही आपल्याला.
आ मग काय करायचं आता?
आता विलाजच नाही ना, गारठ्यामुळे होतच.
पण चांगली आहे ना आता ती.
आता तिने सांगितलं पण गारठ्यामुळे होतं.
कुंभार मॅडमला पण आपला अनुभव आहे, माझ्यापाशी खूप दिवस झालं राहते ना.
मग रात्री मधला अनुभव आहे, पण आता गारठ्याने झालं मग आपण काय करायचं? गोळी दिली आता व्यवस्थित रातच्या धरणं.
तिचं स्वेटर दे आणून, कुठं ठेवलंय तिनं स्वेटर?
हा स्वेटर देते मी आणून.
झाली का मामा आंघोळ तेन?
हो, झाली.
छकू चला चहा प्यायला.
हो.
तर छकू डोक्याला बांधायचं पहिलं.
हो. हो.
हां हां, बांधा डोक्याला बांधा, हळूच डोक्याला बांध उठून.
बंद का?
हां, उठून बसव जरा.
उठून बस.
चहा आलाय गरम गरम चहा पाजू. हां, पुढं घे नीट, थांब. मागून पण असं गरम लागलं पाहिजे डोक्याच्या छोट्या मेंदूला पण, नाही का इकडून असं.
आहे आहे.
हां, कशी उडते छकुली टन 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 टन. हां हां, कुमार मॅडम चहा आणा ना तिला.
बस, बस. आणते ना,
घे, त्याच्यात टोस बुडवून दे तिला.
तोच आणते ना ताई, आणाय गेले.
आणा टोस, हळूच हळूच, गरम गरम पिचा. काय खरं नाही. थर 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 थर.
झालं चांगलं.
झालं चांगलं?
आता गरम गरम चहा पिऊन राहिला.
हां, तिला बिस्किट आवडत नाही, तिला टोसच आवडतात, तर आम्ही तिला टोस देतो. आणि कुंभार मॅडम बिचाऱ्या सगळ्यांची सेवा करतात. खरंच कुंभार हा ना.
करायला पाहिजे आपल्या सेवा. सेवा केल्याशिवाय होतं का? केल्याने काय होत नाही, चांगलं असतं.
<laughs> खरं ग माझी बाय ग, दिवस रात्र आहे ना बिचारी, म्हणजे कधीच कंटाळत नाही कुंभार मावशी, कधीच कंटाळत.
चांगलं असतं सेवा केलेलं, चांगलं असतं. नाही चांगलं नाही करावंच लागतं. कोणाची काय नाही, केलेलं चांगलं असतं, उलट आपल्याला बी चांगलं असतं.
सेवा केलेली म्हाताऱ्या माणसांचं आहे का नाही.
मग चांगलं असतं, केल्याने कमी नाही पडत. आणि करावं माणसाने सेवा म्हाताऱ्या लहानपणाची कोणाची कोणा केली म्हणजे चांगलं असतं.
एक जरी माणूस आश्रमात आपल्या आजारी पडला तर ती त्या माणसाला अजिबात सोडत नाही. त्या माणसाकडे जाणार, बघणार, हात फिरवणार, काय होते म्हणणार, माझ्याकडे येणार, मला सांगणार की मॅडम असं झालं तसं झालं. मी एकटी पडले ह्या वर्षा दीड वर्षात, तर देवाने मला वैशालीला पाठवून दिलं. कारण ह्या कामाला पुढं घेऊन जायचं असेल देवाला किंवा मला एकटं नसेल पडू द्यायचं म्हणून वरती सगळ्या आजी लोकांची काळजी घ्यायला कुंभारला पाठवले देवाने, स्पेशल म्हणजे एक कुंभारला पाठवले, मी नेहमी म्हणते. आणि खाली आता जी सेवा करते, चहा करून देणं, नाश्ता करून देणं, ह्यांच्यासाठी छानपैकी जेवण बनवणं, ह्यांची मी नसल्यावर काळजी घेणं, त्याच्यासाठी वैशालीला पाठवले. का पाठवले काय नाही ही काहीच माहिती नाही, पण मी देवाला खूप खूप धन्यवाद म्हणते की देवाने ह्या कार्यामध्ये अशी लोकं पाठवलेत की तू कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. आणि आज मदत म्हणजे तुमच्यासारख्या लोकांची ह्या यूट्यूबच्या माध्यमातून हजारो लोकांची मदत येणारी आणि तिथून ह्या रंजल्या गांजल्यांचं संगोपन मी करते. तर आज सगळ्यात तुमची ताकद आहे सगळ्यांची. तर एक जरी माणूस आपल्या आश्रमातला आजारी पडला, काय झालं, तर पहिल्यांदा डोळ्यात कचकन पाणी येतं. कारण गेल्या वर्षा दीड वर्षाखाली खूप लोकं गमावली आणि गमावलेली लोकं परत नाहीत भेटत. तर होईल छकुली पण बरी, छान आणि मस्त आहे छकुली, आहे ना छकुली?
मस्त.
चल चहा दे सगळ्यांना. छकू काळजी घे तुझी, हा चहा
हा चहा देते.
हा हा हा, नको नको, बस.
गरम गरम पी. अजून द्यायचे का टोस तुला? बरं चल आम्ही जाऊ का?
चहा
जाय.
तू बरी आहे?
बरं आहे मी, काय काळजी करत नको.
नाही करत काळजी, नाही नाही
नाही आई, माझं काय काळजी नको आई, तुला माझ्यासाठी तू हे करते आई, तू आई माझ्यापाशी बसती तू.
काळजी नाही करू, नाही काळजी नाही करत आणि तुझ्यापाशी बसत पण नाही आता. तू
रात्री किती बसली माझ्यावर.
बसावं लागतं छकू.
मग
जाऊ मी?
आता आई जा.
चला, हरिपाठ वाचून झाला का?
हा, हरिपाठ वाचून झाला.
कुंभार मॅडम चहा देत आहेत का?
होय.
चहा द्या कुंभार मॅडम सगळ्याला.
हा चहा वाटत नाही.
बिस्किट द्या. आज काय बिस्किट आलेत का तुम्हाला?
होय.
तू बरी आहे का सुशीला मावशी?
हो, मी बी बरी.
डोक्याचं का सोडलं तू?
आता सोडले की.
नाही सोडायचं, बांधायचं.
बर बांध.
कानातून तर गार वारं जातं ना डोक्यात.
चहा.
काय झालं आता?
थंडी वाजते बरं आहे आता.
असं होय.
हां, थंडी वाजते.
रात्रीपासून.
रात्री आहे गोळी दिला तर बरा झाला.
हां.
आता गरम गरम चहा पिला.
हां. आता बरं वाटेल.
हां बरं, हां बरं.
बरं बरं. द्यायचं.
मंगल मावशी, तू एवढी माया करते?
हा. मग आता काय, आता उतरतं वय झालं माझं काय आणि तिचं काय सारखंच.
झोपू दे मग आता तिला.
हा.
ती बरी आहे का? ताप कमी आहे का तिची?
कमी.
कमी आहे?
हा, कमी.
कमी.
कमी आहे ना?
थंडी लागतं आम्हाला.
थंडी लागते.
हां, असंच प्रेम करायचं हा एकमेकावर. हा, आजारी पडलं मदत करायची, एकमेकाला बघायचं काय होतंय का. हा मंगल मावशी किती तुझ्या तोंडाकडे बघते बघ.
हां, बघ ना.
मंगल मावशी आमच्याकडे पण बघ इकडं जरा.
हा.
आवडती कुंभार तुला?
हा
हा, मला पहिल्यापासून भोळा स्वभाव आहे, चॅप्टर नाही एवढं.
आ
हा,
चॅप्टर नाहीये, भोळा स्वभाव आहे.
तुम्ही सुद्धा चॅप्टर नाही.
मी चॅप्टर नाहीये?
हा हा. इथल्याच आयला मला असा भोळा स्वभाव आहे मॅडम.
आका चॅप्टर आहे का?
अक्का चॅप्टर आहे थोडी, तर तुम्ही दोघी चॅप्टर नाही.
नाही बाई, मी पण नाही.
आका चॅप्टर नाहीये?
आहे, चॅप्टर आहे.
चॅप्टर आहे आका.
हा, तर तुम्ही चॅप्टर
अगं आका तू चॅप्टर आहे.
मंगल मावशी शिकली, मी शिकले नाही आई.
नाही ना. मी शिकले किती 11
मंगल मावशी
मी कुंभारीन मावशी नाही शिकलेलं, काय करावं?
75 साल.
दुकानात
काय म्हणतात?
तुला कसं
चाललं म्हणून नाही शिकली.
हं?
कुणाजवळ कसं बोलावं पाहुण्याजवळ, तुला तसा मॅनर्स नाही.